खोला तो पूर्ण, असं असं दाखवा इकडे समोर. हा, दाखवा आम्हाला दाखवा.
I D शिवाय.
शैलेश ऐक ना, मी काय बोलतो शैलेश, आता यांना जाऊ दे फक्त आता आपण.
अप्रुव्हल स्टेटसचा नाही, लय शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम.
हा ना, त्याच्याच हातात आहे ना, त्याच्याच हातात आहे ना. लक्ष्मण भाऊ, नंबर काय तुमचा? नेमकं काय समस्या, नेमकं काय, नेमकं कशासाठी तुम्ही चक्रा मारताय?
आम्ही आमचं फार्मर I D approval नसल्यामुळं आम्हाला ती नुकसान भरपाई येते, त्याच्यानंतर कर्जमाफी होते, त्याच्यासाठी सगळ्याच गोष्टीसाठी फार्मर I D लागतो आणि त्याच्यासाठी आम्ही पंधरा दिवसापासून चकरा मारतोय, पण आज नाही उद्या, उद्या नाही परवा, परवा नाही तेरवा असं चालू आहे. तर आम्ही कुठपर्यंत दम काढायचा हा असं आम्ही शेतकरी सगळे शेतकरी अडचणीत आलो आहे त्याच्यामुळं.
तुम्ही नेमका फार्मर I साठी फॉर्म कधी भरला होता?
फार्मर I D जवळजवळ आठ नऊ दहा महिने झाले,
त्याचा अप्रुव्हलच मिळाला नाही.
ॲप्रोलच भेटला नाही.
आता असे किती शेतकरी आहेत तालुक्यात?
आता भरपूर शेतकरी आहेत, पण ज्यांना गरज पडली ते लगेच येऊ राहिलेत आणि आता ज्यांना गरज पडेल, ज्यांना माहीत होतील ते नंतर येणारच आहेत सगळे. आणि याच्या अगोदरही काही अप्रोल करून दिले साहेबांनी, पण मग आता आम्ही पंधरा दिवसापासून अडचणीत आहे.
साहेबांचं काय म्हणणं पडलं? तुम्ही साहेबांना जेव्हा भेटले, साहेबांचं काय म्हणणं पडलं? का बरं अप्रूव्हल नाही दिलं?
करतोय म्हण, पण वेळ नाही आहे, कारण Election च्या दुट्टीमध्ये त्यांना वेळ नव्हता, त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला थोडं लांबीवर ठेवलं. पण आता तरी झालं पाहिजे, Election संपलंय, आता सगळं झालंय, मग शेतकऱ्याची अडचण दूर झाली पाहिजे.
नाव तुमचं?
लक्ष्मण घारे.